नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात 3 जानेवारीचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, 3 जानेवारीच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, या अस्मिताचा नवरा आहे ना मंडळी, या साक्षी संगती असतो. आणि मग ते बघून मंडळी अस्मिता ताई आहे ना, ती आता बेशुद्धच पडते. आणि आता मंडळी, आता अस्मिता त्याच्या नवऱ्याला म्हणते, विष आणून दे मला, म्हणजे सचिन निवांत त्याच्या गर्लफ्रेंड सोबत फिरेल. आता मंडळी, हे ऐकून सगळेजण शॉक होतात. आणि आता सचिन म्हणतो, तसं काही नाहीये ग अस्मिता, अगं तुला गैरसमज होत आहे. माझ्यासोबत जी मुलगी होती ना, ती मुलगी फक्त. आता मंडळी, अर्जुनला ना लय राग आलेला आहे. आणि मग आता तो या सचिनच्या एकदम जोरात कानाखाली मारतो मंडळी. आणि आता हे बघून सगळेजण मंडळी शॉक झालेले आहेत, कारण मंडळी, या अर्जुनने ना पहिल्यांदा कोणाला तरी एवढ्या जोरात कानाखाली मारलेली आहे मंडळी. आणि मंडळी, तो सचिन तर त्याचा आता गाल पकडूनच राहिलेला आहे उभा. आणि मंडळी, आता हा ट्रेलर पण आता इकडे संपलेला आहे. तर मंडळी, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी, प्लीज आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.